उपसङ्गमित्वा भगवन्तम् अभिवादेत्वा एकमन्तं गतासि एकमन्तं पिता गोषा देवता भगवन्तं गाथाय गजपासि बहुदेवा मनुषा स मङ्गलानि वसन्तयु आतङ्कमानसोत्तानं द्वे मङ्गलमोत्तमम् असेवना च पादानं वन्दितानं च सेवना भूजा च पूजनीयानं केतां मङ्गलमोत्तम पतिरूपदे स वासो च पूपे च कतमुता अथ समापनीति च एताम् मङ्गलमुत्तमम् विनयो च च यावाच एतं मङ्गलमूत्तमम् उपराणं भूतकारसङ्गभो अनाकुलातकं मन्त्रा एतं मङ्गलमूत्तमं तानन्त गं मियन्त यातकार सङ्गभो अनवजानितम् निये तं मङ्गलमुहूर्तम् आरति वीरति पापाम च पहाना च सैयम् अपमादो च कार्यवोचनिवातो च शान्तुष्टिसकथन्यतालेन धां मन एतां मङ्गलभूतमं हन्ति सता कालेन दमसा मसाकत्ता एतं मङ्गलभूपमं तपोत ब्रह्मचर्या च अर्यसतान उत्तमङ्गीकादिशाधिकवानम् सपराधिका सपत सोति गच्छन्ति तं देशं

खासदार श्रीकांतजी शिंदे अनिल कुमारजी गायकवाड राहुलजी जी ढोले राहु दो, लोंडे आणि सर्व परिवारातील सदस्यांना सूचना आहे की त्यांनी रिकू संघाला ससन्मानपूर्वक चिवरदान करावं ही चिवराची परंपरा अनेक वर्षापासून आपल्या देशात बुद्धांच्या त्यागाचं प्रतीक आहे शिलाचं प्रतीक आहे चारित्र्याचं प्रतीक आहे ज्ञानाचं प्रतीक आहे किंवा अं आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना सूचना आहे की त्यांनी या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त करावं संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्धांना मी कोटी कोटी वंदन करतो शिका संघटित व्हा संघर्ष करा असा संदेश देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन आज या वर्षा निवासस्थानी उपस्थित सर्व आदरणीय भंतेजींच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आज या आपल्या उपस्थितांच्या उपस्थितीने वर्षा या निवस निवासस्थानी प्रेमाचा आणि आपल्या आशीर्वादाचा वर्षाव झालाय असं म्हटलं तर वावग ठरणार नाही गेले दोन वर्ष तरी मी सीएम म्हणून काम करत असलो तर लोक म्हणतात सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणतो सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि सामान्य माणसाच्या या वर्षा तुमच्या तुमच्यासारखे सर्व सर्व असामान्य भंते जी उपस्थित झालेले आहेत ते माझं मी भाग्य समजतो आणि अं मी मनापासून आपलं स्वागत करत असताना आपल्या सर्वांना धन्यवाद देतो खरं म्हणजे आज जगात अनेक ठिकाणी संघर्ष युद्ध सुरू आहे परंतु खर सांगायचं सा म्हटलं तर आज जगा जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज नाही आणि हे आपण सगळ्यांनी आचरणात आणलं तर फार समाज आपला देश आपलं राज्य सुखी झाल्याशिवाय राहणार नाही आज अनेकांकडे ज्ञान खूप असेल तरी बुद्धाचे तत्वज्ञान असणं देखील आवश्यक आहे आणि म्हणून ये मत हे मत आणि हे मानणाऱ्यांपैकी मी आहे आमचं राज्य सरकार या दोन्ही तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांची संविधान संघट आपलं घटना यावर आधारित आमचा राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून आपण मंत्रीजी जे सांगितलं ते आता मी लक्षात ठेवलेलं आहे की आपलं ह्याला धम्माचल अजिंठा लेणी येथे पाली भाषेच्या विद्यापीठास मान्यता देण्याबाबत सरकार आपलंच आहे त्यामुळे हे समाजासाठी जे करायचं ते आपण नक्की करू आणि अनेक आपल्या जे काही आपण निवेदन दिले त्याच्याबद्दल एक बैठक लावू आणि दुसरं यामध्ये आम्ही जिल्हा स्तरावर एक संविधान भवन या ठिकाणी बांधण्याचं प्रयत्न करतोय म्हणजे तसा निर्णय आम्ही घेतलाय तालुका स्तरावर हे संविधान भवन झालं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे त्यामध्ये सुसज्ज ग्रंथालय असेल अभ्यासिका असेल आपल्या शिकणाऱ्या मुलांना त्याचा फायदा होईल आणि त्यामुळे नक्कीच याच्यामध्ये आपल्याला अपेक्षित असलेलं काम होईल छत्रपती संभाजीनगरच्या जगप्रसिद्ध अजिंठा वेरूळ लेण्याचा विकास सुद्धा आपला सरकार आपलं करत आहे आणि म्हणून बौद्ध धर्मामध्ये वर्षावास या पवित्र महिन्याला फार महत्व आहे तरी पावन माजा माजा या पावन महिन्यात आदरणीय गणाला घरी बोलावून अन्नदान व संगणाचं पवित्र कार्य माझ्या आणि माझ्या परिवाराच्या हातून घडावे एवढं माझी इच्छा होती आणि त्याप्रमाणे आयोजन झालं आणि आपण सगळेजण आले आलात या कार्यामध्ये आपले राहुल लोंडे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे अनिल गायकवाड आपले राजीव वाघमारे या सगळ्यांचंच योगदान आहे या कार्यामध्ये आपल्या सगळ्यांचं जे काही आम्ही समाजासाठी करतो आहे या राज्याला पुढं नेण्यासाठी करतो आहे आणि खरं म्हणजे आपला देश पुढं गेला तर राज्य पुढं जातं देशाचा विकास झाला तर राज्याचा विकास होतो आणि म्हणून देश आपला जगभरामध्ये दे, भारत देश हा नंबर एकचा चा देश झाला पाहिजे असा सगळ्यांचा प्रयत्न आहे आज आणि प्रधानमंत्री महोदय त्या दिशेने प्रयत्न करतायत आणि महाराष्ट्र देखील मोठं राज्य आहे आणि आपण पाहिलं की आज तुम्हाला गेल्या दोन सव्वा दोन वर्षामध्ये आम्ही केलेलं काम आपल्या समोर आहे आज मोठे मोठे रस्ते होत आहेत पूल होत आहेत मेट्रो होती आहे अनेक प्रकल्प होत आहेत आणि त्याचबरोबर दुसरीकडे कल्याणकारी योजनाही होता म्हणजे त्याच्यातले एक उदाहरण फक्त सांगेन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनेक योजना आहे सरकार कुणासाठी असत सरकार सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस आले पाहिजे सर्व घटकांसाठी शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी आपण सगळेच सगळ्या लोकांच्या जीवनामध्ये अं बाबासाहेब नेहमी म्हणायचे की आपण जे जन्माला आलो जन्माला आल्यानंतर आपण स्वतःसाठी तर जगतो पण दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद कुठे कधी म्हणजे एक कोणी हिरावून घेऊ शकत नाही आणि म्हणूनच रात्रंदिवस काम करण्याचा प्रयत्न आपलं सरकार करतंय आहे जी आपले आशीर्वाद असेच आपले सहकार्य योगदान आणि शुभाशीर्वाद असेच कायम असू द्या एवढीच आपल्याला विनंती करतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला धन्यवाद देतो धन्यवाद जय जय भीम जय बुद्ध चिवर्धनाचा पहिलं हा त्यानंतर मग पोहोचून घालून शेवर येण्यासाठी दम देण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित आहे